नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत ओल्या तुरीच्या दाण्याची कचोरी. इथे मी तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता आपण या सोलून घेऊया आणि दाणे काढून घेऊया. आपले दाणे काढून झालेले आहेत. आता आपण कचोरीची तयारी करूया. इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे, 4 चमचे मोहनासाठी तेल आणि चवीपुरतं मीठ, 1 चमचा ओवा हातावर घेऊन छान असा चोळून त्यामध्ये घालायचा आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल घालून घेऊया. इथे तुम्ही मैद्याऐवजी अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. मी इथे मैद्याचा वापर केलेला आहे. आपल्याला पिठाला छान असं तेल चोळून घ्यायचं आहे. आपल्या पिठाला छान तेल चोळून झालेलं आहे. याप्रमाणे आपली पिठाची मूठ पडली पाहिजे, मग समजायचं की आपलं मोहन परफेक्ट झालेलं आहे. आता आपण पाणी घालून घट्टसर असा गोळा तयार करून घेऊया. आपला छान असा घट्टसर गोळा तयार करून झालेला आहे. आता आपण झाकून ठेवूया. 15 ते 20 मिनिटे आपण झाकून ठेवायचं आहे. इथे मी तुरीचे दाणे घेतलेले आहे, जे आपण शेंगा सोलून घेतलेल्या होत्या त्या, आणि 2 चमचे धने, 1 चमचा बडीशोप, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं. सर्वप्रथम आपण धने आणि बडीशोपची भरड करून घ्यायची आहे आणि दाणे भाजून घ्यायचे आहे. नंतर इथे गॅसवर तवा गरम झालेला आहे. आपण तुरीचे दाणे घालून घेऊया. आपल्याला मंद आचेवर छान असे दाणे भाजून घ्यायचे आहे. ओल्या तुरीच्या दाण्याची कचोरी खायला अगदी खमंग आणि टेस्टी लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. दाणे आपले छान भाजले गेले आहे. दाणे आपण काढून घेऊया. गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून त्याच तव्यावर आपण 4 चमचे बेसन पीठ भाजून घेणार आहोत. आपल्याला इथं हलकंसं असं बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे गॅस बंद केलेला आहे आणि गरम तव्यावरच आपण हे बेसन पीठ भाजून घेत आहोत.
छान असं आपलं बेसन पीठ भाजून झालेलं आहे. आपले दाणे देखील थंड झालेले आहे. आपण मिरची, लसूण आणि जिरं मिक्सरला अगोदर बारीक करून घेऊया. छान असं बारीक झालेलं आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला दाण्याची छान अशी भरड करून घ्यायची आहे, म्हणजे ओबडधोबड असे वाटून घ्यायचे आहे. छान अशी दाण्यांची भरड झालेली आहे. आता आपण पुढची तयारी करूया. धणे आणि बडीशोप देखील आपण छान कुटून घेतलेले आहे, त्याची देखील छान भरड केलेली आहे. गॅसवर पॅन ठेवून पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्यांची पेस्ट घालायची आहे. ती अगोदर आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. छान असं परतून झालेलं आहे. यामध्येच घालायचं आहे बडीशोप आणि धन्यांची भरड. यामुळे कचोरी खूप टेस्टी लागते. ते देखील आपण छान परतून घेऊया. चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे आणि 1 चमचा साखर. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ओल्या दाण्यांची केलेली भरड यामध्ये घालून घ्यायची आहे. छान असा मसाल्यात मिक्स करून घेऊया. छान असं आपलं मिक्स झालेलं आहे. यामध्ये आंबट गोड तिखट चवीची येण्यासाठी आपण लिंबाचा रस इथे घालत आहोत. यामुळे कचोरी छान लागते. लिंबाचा रस घातल्यावर छान पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण भाजून घेतलेलं 4 चमचे बेसन पीठ इथे घालायचं आहे.
बेसन पीठ घालून छान पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. कचोरीसाठीचं आपलं सारण तयार होत आहे. छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ. सर्वात शेवटी आपण मीठ घालत आहोत. मीठ घालून छान मिक्स करून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीमुळे छान असा कचोरीच्या सारणाला टेस्ट येते. ती देखील छान मिक्स करून घेऊ. इथे आपण 3-4 चमचे पाण्याचा वापर करणार आहोत. यामुळे सारणाला आपल्या छान अशी वाफ तयार होईल. 3-4 चमचे पाण्याचा वापर करायचा आहे, खूप जास्त पाणी इथे घालायचं नाही. मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. छान अशी वाफ आलेली आहे. आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण सारण थंड करून घेऊया. आपलं सारण छान असं थंड झालेलं आहे. आता आपण याचे गोळे तयार करून घेऊया. छोट्या छोट्या आकारामध्ये याप्रमाणे आपल्याला गोळे तयार करायचे आहे. याप्रमाणे आपण सर्व गोळे तयार करून घेऊ. आता आपण कचोरी तयार करायला घेऊया. आपलं पीठ देखील छान मुरलेलं आहे. पुन्हा एकदा मळून घेऊया. छान लिंबाच्या आकाराएवढे आपल्याला पिठाचे गोळे तयार करायचे आहे. तुम्हाला कचोरी किती मोठी किंवा किती लहान पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही गोळे तयार करून घेऊ शकता. बाकीचे पीठ आपण झाकून ठेवूया आणि कचोरी तयार करायला घेऊया. छान असं लाटण्याने थोडंसं लाटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हातावर देखील पिठाची पारी तयार करू शकता आणि त्यामध्ये सारण भरू शकता. तयार केलेला एक गोळा यामध्ये घालायचा आणि चारी बाजूनी पॅक करून घ्यायचं.
याप्रमाणे कचोरीला आकार द्यायचा आणि हलकंसं थोडं लाटून घ्यायचं, म्हणजे सारण चारी बाजूला पसरल्या जाईल. याप्रमाणे हलक्या हाताने लाटायचं आहे. आपली कचोरी तयार आहे. आता आपण सर्व कचोऱ्या तयार करून घेऊया. पुन्हा एक कचोरी मी तुम्हाला बनवून दाखवते. सारणाचा गोळा ठेवायचा आहे आणि सर्व कडा एकत्रित करून याप्रमाणे गोल करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने लाटायचं आहे. सारण बाहेर येणार नाही याची काळजी आपल्याला लाटताना घ्यायची आहे. सुंदर अशी आपली कचोरी लाटून झालेली आहे. याप्रमाणे आता आपण तळायला घेऊया. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे आणि तेल खूप जास्त गरम करायचं नाही, कारण आपल्याला मध्यम आचेवरच या कचोऱ्या तळायच्या आहे, नाहीतर कचोरी आतून कच्ची राहते आणि वरून लालसर होते. त्यासाठी मध्यम आचेवरच आपल्याला तेल गरम करून कचोरी तळायची आहे. कचोरी तळण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यासाठी मध्यम आचेवरच आपल्याला कचोरी तळायची आहे. मध्यम आचेवर तळल्यामुळे आपली कचोरी खुसखुशीत तयार होईल. छान अशी कचोरी आपली फुगायला लागलेली आहे. छान असा कचोरीला रंग आलेला आहे. एक कचोरी तळण्यासाठी मला 5 ते 6 मिनिटे इथे लागलेली आहे. तुमच्याकडे मोठी कढई असेल तर तुम्ही 3-4 कचोऱ्या एक साथ तळू शकता. मी इथे एक एकच कचोरी तळून घेत आहे. मध्यम आचेवरच तळल्यामुळे कचोरी छान खुसखुशीत तयार होते. सुंदर अशी आपली कचोरी फुगलेली आहे आणि रंग देखील सुंदर आलेला आहे. आता आपण बाकीच्या देखील सर्व कचोऱ्या तळून घेऊया. छान अशा आपल्या कचोऱ्या तळून झालेल्या आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Kaveri's Kitchen Kathala Insta आणि फेसबुकला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.